हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. काल एक मोठ्याचं मोठं ईमेल आले बरं का, एका नवरोबाचं. नवरा म्हणतोय, सासवा सुना एवढ्या भांडतात, मी काय करू? त्यांचं पत्र मोठं आहे, पण मी थोडक्यात सांगते. अगदी छान पत्र लिहिले ते, काही डाऊट राहणार नाही तसं लिहिलेलं आहे. माझी बायको अगदी लहान असताना तिची आई वारली. त्याच्यामुळे त्या तिन्ही बहिणी एकमेकांना समजून घेऊन, आजूबाजूच्यांचं बघून मोठ्या झाल्या. वडील सरकारी नोकरीत होते, पण ते मुलींना सावत्र आई नको म्हणून लग्न केलं नाही. त्यामुळे ह्या तिन्ही मुली अगदी लहान असल्यापासून घरातलं सगळं करणं, इवन अभ्यासात एकापेक्षा एक हुशार, तिघी पोस्ट ग्रॅज्युएट आणि अगदी मोठे हुद्देवर आहेत तिघी. घरचे कामात हुशार, बोलण्यात हुशार, कुठलाही निर्णय घेण्यात अगदी व्यवस्थितपणे तिघी वाढलेल्या आहेत. त्या तिघींपैकी कोणाचा नंबर पहिला म्हणाला तर का नाही, माझे बायकोचा नंबरच पहिला. कशातही, घरचं काही करण्यात सांगा, बाहेरचं करण्यात सांगा, ऑफिसमधलं काम सांगा, सगळे ती हुशार आहे. त्यामुळे तिचं काय झाले, प्रत्येक गोष्टी का नाही घरातली आमच्या आईला, अहो हे कुठे गेलं, हे काय झालं, आजी दूध कसं काय एवढं, तिला एवढे प्रश्न असतात. आणि तिची अपेक्षा असते प्रत्येक प्रश्नाला आईनं अगदी वर्णनात्मक उत्तर द्यावं असं. आता आमच्या आईला वाटते, लहान मुलांसारखं मला काय प्रश्न विचारतीये आणि मी सासू आहे, सासू म्हणून माझा मान नको का ठेवायला, छोट्या छोट्या गोष्टींबद्दल कशाला मला विचारायचं. आईचं हे मत आहे. म्हणून आई पण कधी कधी मला सांगते, तिला सांग बाबा. बायको पण म्हणतीये, तुमच्या आई असं वागतात बघा, जरा समजावून सांगा त्यांना. आता मी काय करू सांगा? मला तर कोणाचाही चूक दिसत नाही हेत.
आता मी काय करू, मला एवढा त्रास होतो या सगळ्या गोष्टींना, म्हणून ते पत्र लिहिले. खरोखर त्यांचं एवढं मोठं तर पत्र वाचताना माझे पण डोळ्यातनं पाणी आलं. म्हणजे एका पुरुषाची काय अवस्था होते, त्याला दोघी पाहिजेत, आई पण पाहिजे, बायको पण पाहिजे. एवढंच नाही, लग्नाला 14 वर्ष झाली म्हणतात ते. 14 वर्ष म्हणजे बघा किती मोठा दीर्घकाळ गेलेला आहे. आता हे कोणाची चूक आहे, आपण प्रत्येकाची भूमिका बघूया. त्यांची बायको उच्च शिक्षित आहे, कमवणारी आहे, व्यवस्थित सगळे कामात हुशार आहे. तिला काय वाटते, मला सगळं येते, सासू काही शिकलेली नाही, काही नाही, मला सगळं काही येते, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे असं तिला वाटते. तिला वाटते प्रत्येक गोष्टीला सासूना उत्तर द्यावं किंवा कसं काय घडलं सगळं तिला रिपोर्टिंग करावं, ही तिची भूमिका आहे. का म्हणजे लहानपणीपासून ती बोलली, व्यवस्थित स्वतंत्र विचारानं मोठी झालेली आहे, त्यामुळे तिचे विचार पक्के आहेत तसे. सासूला काय वाटते, सासूला वाटते मी सासू आहे, प्रत्येक गोष्टीचं मी कशाला हिला रिपोर्टिंग द्यावं, आजी दूध का संपलं मी का सांगावं तिला, कोण आलं होतं, काय कॉफी केली, काय केलं, ही कोण आहे, संपला असला कमी पडलं की आणावं झालं. मी सासू आहे, तिनं प्रत्येक गोष्टीला मला असं लहान मुलांना विचारल्यागत विचारू नये आणि उत्तर द्यायला मी बांधील नाही, हे सासूचं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये नवऱ्याला काय वाटते, कोणाची बाजू घ्यायची, आई पण पाहिजे, बायको पण पाहिजे. आता इथे मला वाटते दादा तुम्ही काय करा, तुम्ही शांत राहावा आणि बायकोला जरासं समजावून सांगा, आई मोठी आहे, ती तुझ्या एवढी शिकलेली नसेल पण ती वयानं मोठी आहे, तिचा अनुभव मोठा आहे, त्यामुळे तू उठकी सूट तिला असं काही विचारत जाऊ नकोस.
असं बायकोला सांगा. आणि आईशी प्रेमानं वागून आईला सांगा, आई लहान आहे, ती काही कळत नाही तिला, ती काही विचारली तरी तू काही लक्ष देऊ नकोस, मनाला लावून घेऊ नकोस, असं आईला सांगा. मी समजू शकते तुमची भूमिका. तुम्हाला घर छान पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, दोघी पण पाहिजेत, आई पण पाहिजे. आईनाही कष्टानं तुम्हाला मोठा केलेला आहे, तुम्ही लिहिलं आहे सगळं. बायको पण हुशार आहे, तिचाही काही प्रश्न नाही आहे, तिचा स्वभाव तसं बनलेला आहे, त्यामुळे असं चालते. त्यामुळे तुम्ही काय करा, दोघींनाही त्यांचे त्यांचे परीनं समजावून सांगा आणि आईलाही समजावून सांगा प्रेमानं. आई तिला काही कळत नाही, तू सोडून दे, तू काही मनाला लावून घेऊ नकोस, तुला बोलायचं नसलं की तू ते प्रश्नाला उत्तर देऊ नकोस, ती समजून जाईल ती. तू गप्प बैस, भांडू नका काही करून. का म्हणजे भांडलात की माझं BP वाढते, मी आजारी पडतो, मी पाहिजे का नाही तुम्हाला, मग माझ्यासाठी का होईना तू गप्प बैस, असं दोघींनाही तुम्ही वेगवेगळं सांगा. आरडाओरडा करू नका, शांतपणानं सांगा, मला त्रास होतो, माझं BP वाढते, मी काय करू, मी पाहिजे का नको तुम्हाला. हे बघा, दोघींनाही तुम्ही पाहिजे आहात, त्यामुळे तुमचे खातर का होईना त्या दोघी गप्प बसतील. आणि बरेच घरातनं असं होते हो, ते कोणी चुकते असं नाही आहे. आता इथेही सून पण काही चुकतीये असं नाही आहे. ती लहानपणीपासून तिचं जडणघडण, ती मोठी झालेली, स्वतंत्र विचाराची, हुशार, सगळं आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं तिला वाटते आपल्याला सगळं एक्सप्लेनेशन पाहिजे असं. सासूच्या जागेवर बघितलं की सासू पण बरोबर आहे, ती कोण आहे उत्तर द्यायला, आत्ता आली आहे ही सून. हां, सासूचंही तर घर आहेच की, तिनं कशाला उत्तर द्यावं, एवढं काय झालं, हे काय झालं, तर काय झालं. त्यामुळे अशा वेळी हे खरंच पुरुषांना अवघड जाते. आणि एस्पेशली मी लेडीजांना सांगते, तुम्हाला आपले नवरेवर, आपल्या मुलावर आहे ना प्रेम, त्यांना सुखानं राहावं असं वाटते ना, मग जरा सामंजस्यानं राहायला शिका. आपण किती सासू ही आई असते, सून ही मुलगी असते म्हटलं तरी दोघी तशा वागतील असं नाही.
किती आपण विचार केला तरी दोघी असं वागतील असं नाही आहे. एकीनं वागलं तर दुसरी काहीतरी हे काढते, मग हिला वाटते मी एवढं कशाला वागत जाऊ, हिचे मनात हे नाही आहे म्हणून. त्यामुळे तुम्ही काय करा, अगदी जरा बॅलेन्सिंग रोल घ्या, बॅलेन्सिंग होईल हे बघा. दोघींनाही जरा शांतपणानं राहायला, समजून घेऊन राहायला भाग पाडा. का म्हणजे घरात प्रत्येकानं आनंदी राहायला पाहिजे, सुखी राहायला पाहिजे, समाधानी राहायला पाहिजे, हे सगळ्यांना पाहिजे. त्यामुळे दोघी जरासं समजून घेऊन राहिला की सगळं व्यवस्थित होईल. अच्छा, have a good day.